अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपण बघतो की स्त्रिया नेहमी पायामध्ये चांदीचे पैंजण घालतात, पण सोन्याचे पैंजण क्वचितच दिसतात. यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणं आहेत. शास्त्रात सांगितलंय की सोने हे देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे ते पायात घालणं अशोभनीय आणि अनादर मानला जातो. सोनं हे उष्णतेचं धातू आहे. पायात सोनं घातल्यास शरीरातील उष्णता वाढते आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. जमिनीशी संपर्कात सोनं आलं तर त्याची ऊर्जा कमी होते. म्हणूनच सोने गळ्यात, कानात किंवा हातात धारण केलं जातं. सोनं लक्ष्मीचं प्रतीक असल्याने त्याचा वापर नेहमी देवपूजेत किंवा वरच्या अंगावर करावा, पायावर नाही. धर्मशास्त्रात सोनं पायात घातल्याने घरात आर्थिक अडचणी आणि असंतोष येतं असं मानलं जातं. सोनं पायात घालणं म्हणजे संपत्तीला तुडवण्यासारखं आहे, जे अशुभ आहे. म्हणूनच परंपरेत सोन्याऐवजी चांदीचेच पैंजण घालण्याची प्रथा आहे. सोनं पायात न घालता चांदीचं पैंजण घातलं तर तेच धार्मिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या योग्य आहे. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.